एक तरुण व्यक्तिमत्व ज्यावेळेस राजकारणात येत आहे, स्वभाव पाहिला तर साधं स्वभाव आहे, मनापासून काम करण्याची पद्धत आहे, वाकडं तिकडं काही करायची अजिबात पद्धत नाही, चुकीचं काही करायचं नाही, चांगलं जे करता येईल ते प्रत्येक गोष्ट करायची. आणि त्या पद्धतीनं असलेलं प्राजक्त यांचं व्यक्तिमत्व हे विधानसभेमध्ये आपण सगळ्यांनी पाठवलं. तसं प्राजक्त फार नशिबान, इतकं नशिबान की मला मंत्री व्हायला वीस वर्ष लागली आमदार म्हणून. पंधरा वर्ष आमदार केल्यावर मी मंत्री झालो. प्राजक्त तनपुरे मात्र पहिल्या फटक्यात मंत्री झाले. आता तुम्ही इथं मला मुख्यमंत्री मला मुख्यमंत्री करून ठेवलं गणेश सरांजी. आता असं म्हणा ना, प्राजक्तच्या सभेमध्ये मामा होईल नाही हे होईल, कोणतरी एक झाला चालतं आम्हाला. तर प्राजक्त दोन्ही पैकी कोणी झाला तर प्राजक्त दोघांचा लाडका एवढं तुम्हाला निमित्तानं सांगतो. अत्यंत मनापासून अत्यंत छान स्वभावाचं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व त्यांचा. तर पहिलं आमदारकीचं पहिलंच काळ, त्याच्यात लगेच राज्यमंत्रीपद. माणसाला वाटतं अनुभव नाही या माणसाला कशा पद्धतीने हे मंत्रीपद राज्यमंत्रीपद चालवलं. तर प्राजक्त यांनी ज्या पद्धतीने मंत्रीपद चालवलं त्याचं कौतुकच केलं पाहिजे असं मत मी आहे. ऊर्जा मंत्रीपद होतं, किती खाते तुमच्या इकडे? त्यांना सुद्धा आठवायचे नाही इतके खाते त्यांच्याकडे. काही असलं तरी ती आघाडी करण्यामध्ये मी होतो. आदरणीय पवार साहेब होते, उद्धवजी होते, परंतु काँग्रेसच्या नेतृत्वाला पाठवायची जबाबदारी माझी होती म्हणून आघाडी झाली, हे लक्षात ठेवा. मी अध्यक्ष होतो. प्राजक्त यांनी अत्यंत खरं ऊर्जा खातं त्यातलं त्यात एक चांगलं खातं लोकांच्या उपयोगाचं काम करतंय. इतकं मनापासून सांभाळलं. तुमचे सहा सबस्टेशन तर त्यांनी केलेच. इथे घनश्यामजींनी सुद्धा सांगितलं, त्यांचं सबस्टेशन त्यांनी सांगितलं म्हणून केलं. मी सुद्धा एक दोन सांगितलंय का संघर्ष प्रोजेक्ट रोड झालं पाहिजे, प्रोजेक्ट ते लाईनला लावून टाक. मला तर असं वाटलं एकंदर ते प्रोजेक्ट त्यावेळेस काम केलं, त्यांच्या कॅबिनेट मंत्र्यापेक्षा ज्यादा काम केलं ते प्राजक्त तनपुरे यांनी केलं असावं असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही. इतकं मनापासून छान काम करणारं व्यक्ती होतं. शेवटी असं असतं की मतदारसंघ असतो, मतदारसंघ आता तुमचा मतदारसंघ इतका अवघड मतदारसंघ क्वचितच दुसऱ्या जिल्ह्यातले. कुठं ते पाथर्डी, कुठं मिरी आणि कुठं वाबळेवाडी आमच्या शेजारी. परंतु इतक्या चांगल्या पद्धतीने सांभाळलंय सगळीकडे. अत्यंत मला घसा बसला भाषण करतो. इतक्या चांगल्या पद्धतीनं सगळीकडे एक अत्यंत चांगलं वातावरण, नगर तालुक्यात असेल, पाथर्डीकडे असेल, या सगळ्या परिसरामध्ये एक अत्यंत जिव्हाळ्याचं नातं निर्माण करणारं व्यक्तिमत्व, तरुण व्यक्तिमत्व म्हणजे प्राजक्त तनपुरे. हे सोपं नसतं, तर त्यांनी आपल्या वागण्यानं केलं, कृतीनं केलं. मतदारसंघ जसं गाव असतं एखादं, गाव ओळखलं हे गाव कसं आहे रे? असं म्हणतं ना, गाव कसं आहे ते गाव. त्यांनी काय म्हणते, गाव लय चांगलं बरं का, चांगलं आहे. एखाद्या गावाला म्हणतं ते गाव जरा जरा वाईट आहे. एखाद्या घराला बी असं म्हणतो माणसं, ते हे घर जरा या गावात जरा जरा विचित्र घर असं शब्द वापरला, हे विचित्र घर आहे. नाही नाही, सज्जनाचं घर आहे. मतदारसंघाची गंमत तशी असते. तिथे कसा आमदार मिळाला याच्यावर मतदारसंघ ओळखला जातो. तुम्हाला हा मतदारसंघ तुम्हाला कोणत्या नावानं ओळखायचं तुम्ही ओळखलं पाहिजे. चांगला मतदारसंघ, चांगल्या माणसाचा मतदारसंघ, चांगल्या आमदाराचा मतदारसंघ, गुंडा मतदारसंघ असं म्हणावं कोणी, काय म्हणावं वाटतं ते तुम्हाला ठरवलं पाहिजे. आणि म्हणून माझी मनापासून इच्छा आहे तुमच्या सगळ्यांना, एक अत्यंत व्यक्तिमत्व चांगलं प्राजक्त यांचं आहे. दुसरी निवडणूक लढत आहेत. मी उमेदवार बरं का शनिवारला, नववी वेळ माझी. प्राजक्तची आता ही सुरुवात आहे. पुढच्या कालखंडामध्ये असं असतं की कोणतंही व्यक्तिमत्व आपल्याला जपलं पाहिजे, ते चांगलं सापडतं. घरात घरामध्ये करता पोरगं चांगला असलं तर पुढे संसार चांगला होतो, हे सगळं आपल्याला माहिती आहे. तसा चांगला आमदार मिळाला तर तिथलं सगळं वातावरण बदलून तो मतदारसंघ चांगला होत असतो. मला खात्री आहे का पुढच्या कालखंडामध्ये प्राजक्त तनपुरे तुमच्या सगळ्यांचं अभिमान वाटावा असं काम केल्याशिवाय राहणार नाही, याची ग्वाही तुम्हाला या निमित्तानं मी देतो. कारण मला स्वभाव चांगला माहिती आहे, त्याची वागणूक माहिती आहे, काम करण्याची पद्धत माहिती आहे, कशा पद्धतीनं एकामेकाचं जिव्हाळ्याचं नातं निर्माण करावं, काम कसं करावं. हे फार थोडी मुलं अलीकडच्या काळात कोण थोडे बोल असे मिळतात. नाही तर कोण काय बोलतोय, कोण काय बोलतोय. अरे अरे तुमचा सगळ्यांचा नगर जिल्ह्याचा फार त्रास कमी केला बरं का मी, खरं की नाही रे? फार त्रास कमी केलाय. तुम्हाला वाटत इकडे काय, अरे आम्ही उद्योग पाडू.